तुम्हाला जर आज तुमचे नाते Happy, Healthy, Positive बनवायचे असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये काही अफर्मेशन सांगणार आहे. या affirmation continuous twenty one days जर तुम्ही स्वतःला देता तर मात्र तुमचं नातं, तुमचे रिलेशन हे कुठल्याही परिस्थितीत असेल तर मात्र ते तुमच्या इच्छेप्रमाणे बनू शकते. तुम्हाला जर तुमच्या पार्टनरचं प्रेम अट्रॅक्ट करायचं आहे तर हे अफर्मेशन प्रत्येक दिवशी सकाळी स्वतःला द्या. फक्त ऐकूच नका तर त्यासोबत स्वतः बोला सुद्धा. आणि जेव्हा तुम्ही स्वतः बोलता तेव्हा फील करून हे अफर्मेशन बोला आणि ऐका, पूर्णतः त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा. बघा, तुम्हाला काही दिवसातच मॅजिकल असे रिझल्ट मिळतील. मी आणि माझा पार्टनर एक दुसऱ्यांसाठी बनलेले आहे. मी आणि माझा पार्टनर एक दुसऱ्यांसाठी बनलेले आहे. मी आणि माझा पार्टनर एक दुसऱ्यांसाठी बनलेले आहे. माझ्या आणि माझ्या पार्टनरच्या नात्यामध्ये कधी ना दूर होणारं नातं आहे. माझ्या आणि माझ्या पार्टनरच्या नात्यामध्ये कधी ना दूर होणारं नातं आहे. एक ऊर्जा माझ्या आणि माझ्या पार्टनरच्या मध्ये राहते, तिथे आमच्या नात्याला जोडून ठेवते. एक ऊर्जा माझ्या आणि माझ्या पार्टनरच्या मध्ये राहते, तिथे आमच्या नात्याला जोडून ठेवते. आमचं नातं प्रत्येक दिवशी मजबूत आणि विश्वासाचं होत आहे. आमचं नातं सहज आणि सोपं बनवते. मी स्वतःला आणि माझ्या पार्टनरला प्रेम करते. आमचं नातं लोकांसाठी एक मिसाल आहे. आमचं नातं लोकांसाठी एक मिसाल आहे. आम्ही आमच्या सोबत असणारा टाइम पूर्णतः सेलिब्रेट करतो. आम्ही आमच्या सोबत असणारा टाइम पूर्णतः सेलिब्रेट करतो. माझ्या पार्टनरचं असणं हे माझ्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि माझ्यासाठी, माझ्या पार्टनरसाठी माझ्या कुटुंबाचं असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे.
माझ्या पार्टनरचं असणं हे माझ्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि माझ्यासाठी, माझ्या पार्टनरसाठी माझ्या कुटुंबाचं असणं खूप महत्त्वाचं आहे. आम्ही दोघेही आमच्या कुटुंबासोबत खूप चांगल्या पद्धतीनं राहतो. आम्ही दोघेही आमच्या कुटुंबासोबत खूप चांगल्या पद्धतीनं राहतो. आम्ही एक दुसऱ्यांच्या वाईट परिस्थितीत एक दुसऱ्यांचे चांगले सहयोगी होतो. आम्ही एक दुसऱ्यांच्या वाईट परिस्थितीत एक दुसऱ्यांचे चांगले सहयोगी होतो. मी आणि माझा पार्टनर एक दुसऱ्याला पूर्णतः अटेन्शन देतो. मी आणि माझा पार्टनर आम्ही एक दुसऱ्याला पूर्णतः अटेन्शन देतो. आम्ही नात्यात प्रत्येक एरियाजमध्ये एक दुसऱ्याला खुश ठेवतो. आम्ही नात्यात प्रत्येक एरियाजमध्ये एक दुसऱ्याला खुश ठेवतो. मी माझ्या पार्टनरसाठी एक रोल मॉडेलसारखे आहे. मी माझ्या पार्टनरसाठी एक रोल मॉडेलसारखे आहे. मी माझ्या पार्टनरमधल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्यांच्यासोबत त्यांच्यात असणाऱ्या कमींना सुद्धा स्वीकारते आणि आम्ही एक दुसऱ्याला चांगलं बनवण्यास मदत करतो. मी माझ्या पार्टनरवर मी माझ्या पार्टनरमधल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्यांच्या सोबत आणि त्यांच्यात असणाऱ्या कमींना सुद्धा स्वीकारते आणि आम्ही एक दुसऱ्याला चांगलं बनण्यास मदत करते. प्रेम आणि विश्वास हे आमच्या नात्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ते प्रत्येक दिवशी आमच्या नात्यामध्ये वाढत आहे. प्रेम आणि विश्वास हे आमच्या नात्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि प्रत्येक दिवशी आमच्या नात्यामध्ये वाढत आहे. माझ्या नात्यामध्ये संवाद स्पष्ट आणि सकारात्मक आहे. मी आणि माझा पार्टनर एकमेकांना ऐकतो, समजून घेतो. माझ्या नात्यामध्ये संवाद स्पष्ट आणि सकारात्मक आहे. मी आणि माझा पार्टनर एकमेकांना ऐकतो आणि समजून घेतो. मी माझ्या पार्टनरला प्रेम आणि आधार देतो. आमच्या नात्याला सुरक्षिततेचा आणि एकतेचा आधार आहे. मी माझ्या पार्टनरला प्रेम आणि आधार देतो. आमच्या नात्याला सुरक्षिततेचा आणि एकतेचा आधार आहे.
माझं नातं माझ्या पार्टनरसोबत एकदम सुरक्षित आहे. माझं नातं माझ्या पार्टनरसोबत एकदम सुरक्षित आहे. मी देवाला माझ्या पार्टनरबद्दल धन्यवाद देते, इतका छान जोडीदार मला दिला आहे आणि माझ्या संपूर्ण कुटुंबासाठी धन्यवाद देते. या अफर्मेशन तुमच्या दैनंदिन आयुष्यात तुम्हाला तुमचे नाते पॉझिटिव्ह बनवण्यास आणि मजबूत बनवण्यासाठी मदत करेल.